जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maharashtra Green Army या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर कोल्हापूर वनरक्षकबद्दल अपडेट घेऊन आलेलो मित्रांनो. बघा, नुकतंच कोल्हापूर वनरक्षकांसाठी वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे वेबसाईटला. बघा मित्रांनो, तर त्यामध्ये काय आहे आपण बघूयात. तर बघा, मुख्य वनसंरक्षक कोल्हापूर वनवृत्त यांचे कार्यालय प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये बघा मित्रांनो, एकूण 44,233 उमेदवारांचे कागदपत्र आणि मोजमाप, शारीरिक मोजमापसाठी यादी लागलेली आहे. तर बघा मित्रांनो, तर 44,233 उमेदवार असल्याकारणाने खूप मोठी संख्या आहे. त्यामुळे त्यांनी लवकर भरती करण्यासाठी तीन जिल्ह्यात डिवाईड केलेलं आहे. तर तुम्ही बघून घ्या, कोल्हापूर, सांगली आणि सातारा. तर कोल्हापूरमध्ये जे कोल्हापूर डिव्हिजन ऑफिस आहे, कोल्हापूर नाना नानी पार्कसमोर पितळी गणपती मंदिराच्या जवळ ताराबाई पार्क कोल्हापूर. आणि सांगलीचं जो ॲड्रेस आहे, उपवनसंरक्षक सांगली यांचे कार्यालय, हनुमाननगर, कुपवाड MIDC Sangli. त्यानंतर सातारा येथील आहे उपवनसंरक्षक कार्यालय, सातारा प्रादेशिक, गोडोली रोपवाटिका परिसर, सातारा. अशा तीन ठिकाणी कागदपत्र पडताळणी होणार आहे. उमेदवार जास्त असल्या कारणाने त्यामुळे. तर आता कोणाची कोठे होईल हे आपल्याला बघायचं असेल तर ते बघा. तर जी काही दिवसांपूर्वी जी गुणवत्ता यादी टाकली होती वेबसाईटला, ही जी मेरिट लिस्ट आहे ती तुम्ही डाउनलोड करून घ्या कोल्हापूरची. आणि त्यामध्ये तुमचा जो सिरियल नंबर आहे तो बघा. जसे की आता बघा, येथे जो एक नंबर आहे, एक नंबरचा जो कॅन्डिडेट आहे तर त्याचं कागदपत्र आणि शारीरिक मोजमाप कोठे होईल, तर त्यानुसार हा जो दिसतो आहे आपला SR number, serial number, त्यावाईज ते होणार आहे डिस्ट्रीब्युशन. तर आता एक नंबरचा जो उमेदवार आहे तर त्याचं बघा मित्रांनो, आता जो एक नंबरचा उमेदवार आहे तर त्याचं आहे बघा असं वेळापत्रक आहे. एक नंबरचा कॉलम आहे सोमवार 29 जानेवारीपासून चालू होणार आहे. कोल्हापूर येथे 1 ते 1040 ज्यांचा सिरियल नंबर असेल त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे कोल्हापूर येथे होईल. ज्यांचा अनुक्रमांक 1041 ते 1760 असेल या दरम्यानचा उमेदवारांचं डॉक्युमेंट होईल सांगलीला. आणि 1761 ते 2720 ज्यांचं असेल त्यांचं डॉक्युमेंट होईल सातारा. तर या प्रमाणात तुम्ही तुमचं अनुक्रमांक बघून घ्या किती आहे आणि तुमचं ग्राउंड कोठे आणि कोणत्या दिनांकाला आहे ते खात्री करून योग्य वेळी योग्य जिल्ह्याच्या ठिकाणी हजर राहा 9 वाजता. तर बघा, ही गुणवत्ता यादी डाउनलोड करून घ्या, PDF टाकलेली आहे टेलिग्राम चॅनलवर. तर 44,233 उमेदवार आहे.
9 वाजता तुम्हाला हजर राहायचं आहे मुख्यालयाच्या ठिकाणी. 3 जिल्हे आहेत, तर बघून घ्या तुमचा अनुक्रमांक. तर कोल्हापूर वनरक्षकांसाठी ही अपडेट होती. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर तुम्हाला समजत असेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.